रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हो हो, बिग बिल्डर्स ना.
हे बघ, याचं नाव आहे.
हं.
त्याच्या रिझर्वेशनमध्ये सेक्शन 3 दिलेलं आहे, फक्त काय गट
अच्छा. हं, हं. आता हे जे 60 लोक होते, जे महाराष्ट्रीयन मराठी लोक आहे, जे तिथे उद्योग करत आहे, त्या लोकांना ऍडजस्ट करत नाही. तो सगळ्या पेटिशनर्स गेले होते कोर्टामध्ये.
हे कोणत्या याला धरून आहे? हे MIDC.
MIDCच्या लँडच्या संदर्भात.
कॅमोन.
हा.
कॅमोन.
हा, प्रॉपर्टीमध्ये आपला कारोबार हे करत आहे, इंडस्ट्री चालवत आहे, त्यांना प्राधान्याने द्या हायकोर्टाच्या.
GR Gavai.
मी आपल्याला गाडीचा नंबर पण दिलेला आहे आणि गाडीच्या हे फोटोग्राफ आहे. या गाडीच्या फोटोग्राफवर आपल्याला माहीत असेल की एम लिहिलेला आहे, म्हणजे ही गाडी MH 16, म्हणजे एम कुणाला लिहिता येतं?
पाहून आलोय ती गाडी.
जे मंत्री आहे. आता या माणसाच्या नावावर गाडी असेल आणि शिरसाट साहेबांची ही गाडी नसेल तर या माणसावर इमिजिएट FIR register करायला पाहिजे, कारण ते लोकांची दिशाभूल करून आपल्याला मंत्री दाखवून हे
बरोबर आहे.
गाडीमध्ये फिरत आहे. ही गाडी 2.5 कोटी रुपयाची आहे. ते दुबईहून आणण्यासाठी टॅक्स ऑलमोस्ट 200% लागतं.
पण दुबईहून का आणली असा प्रश्न, म्हणजे भारतात ती गाडी भेटत नाही.
आता काय आहे हे की जेव्हा पैसा जास्त होतो ना तर
दुबईहून गाडी याच्यासाठी दुबईला स्वस्त आहे गाडी, ऑर्डर द्यावी लागते. दुबईला लेफ्ट हँड ड्राईव्ह नाही गाडी, त्याची ऑर्डर आधी द्यावं लागते. स्वस्त आहे पण त्याचं 200% टॅक्स भरावा लागतो. तशीच आणली तर 6 महिन्यात वापस पाठवावं लागतं.
तुम्ही सांगत होता दुबईवरून.
हे जे आहे ना, ते कुणाच्या नावावर गाडी आहे आणि हे कुठे थांबलेली आहे? हे मंत्रालयाच्या बंगल्याच्या समोर थांबलेली गाडी उभे आहे. ते आपण बॅकग्राऊंडमध्ये बघू शकता. कुणाच्या नावावर आहे आणि ते मंत्री असेल तर काही नाही. दुसऱ्यांच्या नावावर गाडी घ्यायचं, त्याच्यावर मंत्रीचं स्टिकर लावायचं आणि हे सगळे उद्योग धंदे सुरू आहे अशा प्रकारचे. गाड्यांचं जे व्हॅल्युएशन केलेलं आहे, मी अंबादास दानवे साहेबांनी सांगितलं 3 कोटी रुपयाचं व्हॅल्युएशन त्यांनी सांगितलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते व्हॅल्युएशन त्याचं खूप जास्त होते. एक गाडीच्या बाबतीत आपण बोलतो 2.5 कोटी रुपयाचे आणि दुसरे जे गाडी आहे त्याच्या एक एक गाडी जी आहे 1.5-1.5 कोटी रुपयाची गाडी आहे.
बॉस दिली सविस्तर सांगा.
आहे की विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेबांना मी मागच्या अनेक वर्षापासून बघत आहे, ते अन्यायाच्या विरोधात लढत आहे. ते खूप मोठ्या जबाबदारीच्या पोस्टवर बसलेले आहे आणि विधान परिषदेमध्ये भाषण करताना त्यांनी अनेक असे प्रकारचे मुद्दे काढलेले आहे. खूप जोराने ताकदीने ते तिथे मांडत आहे. आणि असाच प्रकारचा जेव्हा मुद्दा आपल्या जिल्ह्याशी संबंधित असते, आपल्या पालकमंत्र्यांशी संबंधित असते आणि त्यांच्या भ्रष्ट कारभारासंदर्भात असतं, तर मी मागच्या अनेक दिवसापासून आपणही सहकार्य केल्यामुळे ते प्रकरण सगळं बाहेर आलेलं आहे. आता त्यांना असं वाटतं की मी माझा काही कोणीही वाकडा करू शकत नाही, माझ्यावर कसल्याही प्रकारची कारवाई होणार नाही. आणि ते असं मलाही आता वाटू लागले, कारण आतापर्यंत मुख्यमंत्र्यांनी विट्सच्या संदर्भात कमी कमी एक इन्क्वायरी कमिटी लावायला पाहिजे होती की कलेक्टर ऑफिसच्या कोणकोणत्या अधिकाऱ्यांनी त्यांना मदत केली हे प्रॉपर्टी एक्वायर करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर जेव्हा MIDCचं प्रकरण बाहेर आलं तर इतकं स्पष्ट आहे की कसा MIDCच्या अधिकाऱ्यांनी सगळं नियम डावलून त्यांना ते 5 एकरची प्रॉपर्टी त्यांच्या मुलाच्या नावावर केलेली आहे, सगळं नियम बाजूला ठेवून. आता काल आम्ही त्यांचा अनेक असे प्रॉपर्टीजचे रजिस्टर्ड कॉपीज, रजिस्ट्रीचे कॉपीज जे आहे ते दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये जे SC समाजासाठी राखीव असलेली वर्ग 2ची जागा असते, जे गोरगरिबांसाठी असते, गोरगरीब SC समाजासाठी असतं, तेही त्यांच्या मुलांच्या नावाने त्यांनी लाटलेले आहे. आणि ते रजिस्टर करण्यासाठी कशा प्रकारे तहसीलदारवर आणि कलेक्टरवर दबाव टाकण्यात आला होता. आणि इथे ही सगळं नियम डावलून त्या 10 एकरची प्रॉपर्टी त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाच्या आणि बायकोच्या नावावर करून घेतलेली आहे. दुसरी म्हणजे जे प्रायव्हेट प्रॉपर्टीज त्यांनी विकत घेतलेली आहे मागच्या 3-4 महिन्यामध्ये, आम्हाला असं वाटत होते की खोके संपलेले असेल, 2022 मध्ये खोके दिले होते, पण असं वाटतं की खोक्यांची संख्या जी आहे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, म्हणून हे इतके प्रॉपर्टीज ओपनली ते विकत घेत आहे. म्हणून मी आज अंबादास दानवे साहेबांना सगळं डॉक्युमेंट जे माझ्याकडे आहे, त्यांच्याकडेही खूप सारे डॉक्युमेंट्स असतील, पण अन्यायाच्या विरोधात आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात माझ्याकडे जे जे होते मी त्यांच्याकडे आणून दिलेले आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की राज्यपालांकडे जाऊन आपण हे सगळं सविस्तर त्यांना हे दाखवून जे जे आपल्याकडे स्पष्ट पुरावे जे आहे, खूप ऑथेंटिकेटेड पुरावे आहे, त्याचा उत्तर न देता जे मंत्री साहेब बोलतो की ते वेडा आहे, त्याला समजतं नाही, त्याला काही नाही, यातलं काही नाही होणार करते, याच्यातून किती मुजोरी झालेली आहे हे सत्तामध्ये बसलेल्या लोकांचा, की इतकं स्पष्ट पुरावा असून सुद्धा त्यांना कसल्याही प्रकारची भीती वाटत नाही, कारण त्यांना माहीत आहे की त्यांच्या वरचे जे आहे तेही खाणारे आहे आणि त्यांच्या खालचे जे आहे तेही खाणारे आहे, म्हणून इतकं ताकद त्यांची वाढलेली आहे. मी अंबादास दानवे साहेबांना रिक्वेस्ट करायला आलेलो आहे की या लढाईमध्ये आपणही खूप जोरात आवाज उठवलेली आहे आणि पुढेही आपण नेण्यासाठी, कारण ते एक खूप मोठ्या पदावर आहे आणि ते आणि त्यांच्या सोबत जितके पक्ष भ्रष्टाचारच्या विरोधात असतील या लढाईमध्ये सामील होण्याची आवश्यकता आहे. नाही आहे की काय आहे की काही मुद्दे असतात जे आपल्या जिल्ह्याच्या चांगल्या हो याच्यासाठी असतात आणि जे पालकमंत्री जिल्ह्याचा पालक नसून ते आता आपल्या परिवाराचे पालकमंत्री झालेले आहेत आणि परिवार कल्याण मंत्री ते झालेले आहे. आपल्या समाजाचा तर सोडा, समाजाची ही जमीन त्यांनी लाटलेली आहे, तर कुठल्याही समाजाचा भला न करता परिवाराचा भला कसा करता येईल अशा प्रकारचे ते त्यांचा जे उद्योग सुरू आहे. आणि असे अनेक वेळ असं झालेले आहे की जेव्हा चांगला मुद्दा असतो तर सर्व पक्ष एकत्र येण्याची आवश्यकता. आमची तर अपेक्षा हे आहे की इव्हन देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सांगावे की हो, तुम्ही जे केलेले आहे ते बरोबर आहे, आम्ही तुम्हाला साथ देऊ याच्यामध्ये. आमची अपेक्षा हे आहे की अजितदादांनीही तसा प्रकारचा सांगावा की नाही, तुमच्याकडे पुरावे खूप चांगले आहे, आम्ही कारवाई करू. गप्प जेव्हा बसतं ना तर त्याच्यामध्ये या घाणेरड्या खेळामध्ये तुम्ही पण सामील आहे हे सिद्ध होतं.
याच्यात बरेच योगायोग घडत आहेत. आपण एक योगायोग घडत आहे. दादांनी एक आरोप केला होता की ते लोकांची गाडी वापरतात, त्यांच्याकडे स्वतःची गाडी नाही. तर आता त्र्यंबकेश्वरमध्ये जी जागा सापडली त्यात जे पार्टनर आहेत त्याच पार्टनरच्या नावावर जे हे सगळे योगायोग कसं?
MH 16 1 नंबरची गाडी आहे. 2.5 कोटी रुपयेमध्ये इकडच्या एका मोठा बिल्डर होते, त्यांच्या मुलाने ते गाडी दुबईहून आणलेली आहे. MH 16 आपल्याकडे पाहिजे असेल तर मी आपल्याला फोटो पण पाठवू शकते. ते गाडी आता कुठे आहे? ते गाडी शिरसाट साहेबांच्या गॅरेजमध्ये आहे. आणि ज्या माणूस डिस्कवरी सारखा इतका मोठ्या मोठ्या गाडीमध्ये फिरत आहे, त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये बघितलं आपण तर त्यांच्याकडे कोणती गाडी आहे तर डेकेनची कोणती एक कार त्यांनी दाखवलेली आहे, ती गाडी त्यांच्याकडे आहे. मग हे जे गाडीमध्ये फिरत आहे हे कोणाची गाडी आहे? तेच ठेकेदार आहे का ज्यांच्याकडून आपण कमिशन घेतात, त्यांची गाडी त्यांच्या नावावर आहे? त्याची एक वेगळी इन्क्वायरी होण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या माणसाच्या नावावर त्यांनी घेतलेली आहे, ईडीने किंवा जे एजन्सी आहे त्यांनी त्या माणसाला पकडा ज्यांनी विकली आणि त्यांना विचारा की हे गाडी कुणाच्या नावावर होती, याचे पैसे कुणी दिलेले आहे. 2.5 कोटी रुपयाची गाडी MH 16 land cruiser गाडी आहे, ते दुबईहून आणलेली आहे. ते गाडी आत्ताही आपण गेलं आणि शिरसाट साहेबांना सांगा की तुमच्या गॅरेजमध्ये आम्हाला तुमची जे गाडी नावाची एक गाडी आहे छोटीशी, जे तुम्ही ॲफिडेव्हिटमध्ये ते आम्हाला बघायची आहे, तर तुम्हाला दिसेल की त्यांच्या गॅरेजमध्ये किती सारे गाड्या मोठे मोठे उभे आहेत.
राज्यपालांकडे निश्चित जाऊ या विषय घेऊन, कारण अशा पद्धतीनं आता समजा महसूल राज्याचं उत्पन्न कमी आहे म्हणतो आपण, मग याच्यावर हे कर लागतो जनतेवर, ते कर लावतोय तुम्ही जनतेवर, तुम्ही उत्पन्न तर कमी करता, व्हॅल्युएशन कमी करता. तुमचे महसूलचे अधिकारी झोपलेले का? महसूल मंत्री पण झोपलेले का नुसते? का फक्त पार्टीचं काम करतात? राज्याचा महसूल वाढवला पाहिजे बघितलं पाहिजे का कमी केला पाहिजे बघितलं पाहिजे?
शिरसाट यांच्या भ्रष्टाचाराविरोधात ही नवी आघाडी म्हणावी लढण्यासाठी, विरोध करण्यासाठी?
ते त्यांच्या पद्धतीने लढतात, मी माझ्या पद्धतीने लढतो. त्याच्यामुळे याला फार आघाडी करायची जिथं गरज आहे तिथं करायला काहीच हरकत नाही. आणि हा लढा भ्रष्टाचाराविरुद्ध, हा लढा जी मस्ती आहे ना, मस्ती, राजकीय मस्ती त्याच्या विरोधात आहे. श्रीमंत लोक अनेक आहेत, अनेक आहे, परंतु कसं असतं, उथळ पाण्याला खळखळाट फार आपल्याकडे अशी म्हण आहे. तसे संजय शिरसाटांचं उथळ पाणी आहे आणि त्याला खळखळाट फार आहे.
बरं, एक गाडीचा आता विषय निघाला असा आरोप तुम्ही पण
त्याकडे 4-5 गाड्या आहेत, सगळ्या गाड्यांचं व्हॅल्युएशन 3 कोटी रुपये आहे, बरं का? 3 कोटी रुपयाचे 3 कोटी असतात आहे, त्या गाड्या 3 कोटीच्याच आहे.
असं दाखवलंय.
एक गाडी दुबवून आली, आता इम्तियाजीकडे दुसरी माहिती, माझ्याकडे तर एक भोंडवे नावाचा आमचा बजाजनगरचा म्हणजे त्याच्या नावावरती गाडी आहे. भोंडवेची गाडी यांनी काय वापरावी? माझ्याकडे जी माहिती भोंडवे, आता त्यांनी एक ग्रुपवतीची गाडी आहे. सगळे म्हणजे म्हणजे काही दिवसांनी कुत्र्यांना सुद्धा त्यांच्या त्या गाड्या राहणार आहे.
एक सेकंड, एक सेकंड. हे.